आसार मैदान उत्सव समितीच्या वतीने जश्न ईद ए मिलादुन्नबी निमित्त धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी सोलापूरकरांसाठी सजली आहे. या विशेष महोत्सवात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुप्रसिद्ध कव्वाल अनिस साबरी यांच्या भव्य कव्वाली प्रोग्राम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम येत्या बुधवारी 10 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी सोलापूरच्या आसार मैदानावर रंगणार असून भाविकांसाठी प्रवेश पूर्णपणे विनामूल्य ठेवण्यात आला आहे. कव्वालीच्या माध्यमातून समाजात शांती, भाईचारा आणि एकतेचा संदेश जनमानसांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ईद मिलादुन्नबी निमित्त शहरात नानाविध सजावट, देखावे, जुलूस आणि धार्मिक सभा होत असताना अनिस साबरी यांच्या कव्वालीचा प्रोग्राम हा संपूर्ण शहराचा प्रमुख आकर्षण ठरणार आहे. या कार्यक्रमासाठी उत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने तयारी करत आहे. शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे, शकील मौलवी, अय्यूब कुरेशी, समी मौलवी, राजू कुरेशी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. आयोजकांनी नागरिकांना आवाहन केले आहे की मोठ्या संख्येने उपस्थित राहून या अद्भुत कव्वाली संध्याकाळचा लाभ घ्यावा.
आणि विशेषतः आमचे ठाणे आणि मुंबईमध्ये मुस्लिम समाजाचे मित्र आहेत, ते एकनाथभाई शिंदेचे अंधभक्त आहेत. त्यांचं काहीही काम असू दे, एकनाथराव शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे हे दोन्ही पिता पुत्र करतात. म्हणून तिथल्या समाजाचा, मुस्लिम समाजाचा एकमुखी पाठिंबा एकनाथ शिंदे साहेबांना आहे. आणि मी विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांचा आभार मानू इच्छितो की माझा मुलगा समी मौलवीला त्यांनी त्यांच्या पक्षात प्रवेश केला आणि गेल्या गेल्या त्यांनी त्याला जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून नियुक्त केलं. असं कार्यकर्त्याची जाण असलेला नेता. आणि दुसरं म्हणजे आमच्या सोलापूर जिल्ह्यातलं एक नेतृत्व आमचे महेश अण्णा नाना साठे यांनी सगळ्या समाजाला त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई, हे ध्येय धरून घेऊन त्यांनी या कव्वालीच्या कार्यक्रमाला, त्यांचाच कार्यक्रम असल्यासारखा आहे, समी नामात्र आहे, फक्त एकदाच आपला साठे साहेबांचा जे कार्यक्रम असल्यासारखा आहे. साठे साहेबांमुळे शिवसेना पूर्ण पक्ष या कार्यक्रमात सामील झालेला आहे. त्याबद्दल मी सोलापूर जिल्हा शिवसेनेचा आणि महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की भारताचे सुप्रसिद्ध कव्वाल जे भारतामध्ये सध्या एक नंबरवर आहेत ते Anis Sabri हे 10 तारखेला सोलापूर शहरामध्ये आपल्या येणार आहेत. हे तर पैगंबर साहेबांचा 1500 जन्म दिवस आहे, म्हणून पूर्ण जगामध्ये हे 1500वा वाढदिवस जोरात साजरा झाला. आणि त्यानिमित्त समी मौलवी आणि आमचे साठे साहेब, म्हेत्रे साहेब आणि त्यांच्या सहकार्याने एवढं मोठं कव्वाल इथं आणलेलं आहे. गेल्या वर्षी पण इथं ते जुने सुलतानी होता, त्याच्यापूर्वी अजित दादाचा भाऊ होता, मोठे मोठे कव्वाल होते. पण आतापर्यंत सगळ्यात मोठा रेकॉर्ड ब्रेक असा जे कार्यक्रम आहे घेतलेला आहे ते अनिस साबरी, त्यांचा वेळ मिळून तिथं त्यांनी आलेलं आहे. आणि त्यांनी अंबानीच्या कार्यक्रमामध्ये, मोदी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये, फडणवीस साहेबांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी कव्वालीचे आपली सादर केलेली आहे आणि प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. असा मोठा फनकार आपल्या सोलापूर जिल्ह्यात येत आहे. तर माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण पक्षविरहित सगळं हे करून आणि नानांना जास्त प्रश्न न विचारता काय आपण या कार्यक्रमाला यावा.
आसार मैदान उत्सव समिति, पैगंबर जयंती उत्सव समिति की जानिब से जो प्रोग्राम लिया जा रहा है, ये अनीस साबरी, ये जो है एक अच्छा हिंदुस्तान का मान्यवर कव्वाल है, इसकी कव्वाली का प्रोग्राम रखा गया है। समी मौलवी और हमारे ख़ास तौर से नाना साठे साहब की जानिब से। तो ये प्रोग्राम जो है यहाँ पूरे महाराष्ट्र में मेरे ख्याल से गाजेंगा ऐसा लगता है मेरे को। और तकरीबन जो है इसके जो है ये जो कव्वाल जो है ये तमाम जो है हिंदू मुस्लिम एकता पर इसके तमाम कलाम होते हैं। और ये जो है हिंदू मुस्लिम प्रेमी लोगों का जो है ये प्रारंभ है ऐसा। और ज़माने से हमारा काम जो है हिंदू मुस्लिम एकता पर ही चला आया है. इसलिए जो है किसी जगह में किसी ने एक श्लोक कहा है, धर्म की जय हो अधर्म का नाश हो, पुजारियों में सद्भावना हो विश्व का कल्याण हो. यासाठी म्हणजे धर्म असा आहे की धर्म सगळ्यांनाच एक चांगला मार्ग दाखवत आहे. त्याच्यात कोणताही धर्म असं म्हणलेलं नाही की अमक्या धर्माचा जय हो, फला अमक्या धर्माचा जय हो. प्रत्येक धर्माचा जय हो म्हणजे प्रत्येक धर्म जे आहे चांगला मार्ग दाखवणारा धर्म आहे. तुमच्या धर्मामध्ये खूप प्रश्न राहणार नाही, खूप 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 परिस्थिती राहणार नाही अशा हिसाबसे हे आहे. त्यासाठी जे आहे हे सर्व गुन्ह्या गोविंदांनी महाराष्ट्र राज्यामध्ये जसं चाललेलं आहे, तिकडे पूरे हिंदुस्तान में भी ऐसी चलते रहे, हमारी ऐसी दुआ है. और इतने कहते हुए मेरे अपने दो अल्फाज ख़त्म करता हूँ.